नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा_दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. हरियाणामध्ये 49 जागा जिंकत बहुमताचा आकडा पार, भाजपाची हॅट्रिक तर काँग्रेसचे स्वप्न भंगले. पंतप्रधान मोदी म्हणाले, गीतेच्या भूमीवर विकास आणि सुशासनाचा विजय. जमिनीवरील परिस्थिती आज लोकांसमोर आली. हरियाणा काश्मीरच्या निकालाचं प्रफुल्ल पटेलांकडून विश्लेषण. भाजपचा कार्यकर्ता असल्याचा अभिमान. जम्मू काश्मीर निकालावर फडणवीसांची पहिली प्रतिक्रिया. फलटणमध्ये रामराजेंचं उमेदवारी जाहीर झालेले आमदार दीपक चव्हाण हे देखील अजित पवारांची साथ सोडणार. चोरट्यांना सरकारचा राजाश्रय, विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंची सरकारवर जहरी टीका. गृहमंत्री फडणवीस यांना लिहिले पत्र. ओबीसी आरक्षण संपवण्याचा आजी माजी मुख्यमंत्र्यांचा कट, लक्ष्मण हाके यांचा दावा. हसन मुश्रीफांच्या अडचणी वाढणार, विधानसभेला कागलमधून शिंदे गटाचे वीरेंद्र मंडलिक देणार आव्हान. आणि जम्मू काश्मीरमध्ये NC Congress आघाडीला बहुमत, फारुख अब्दुल्ला म्हणाले उमर मुख्यमंत्री होतील. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan हे उद्या बुधवार दिनांक 9 ऑक्टोबर रोजी बीड जिल्हा दौऱ्यावर येणार असून त्या अनुषंगाने बीड जिल्हा प्रशासनाने तयारी सुरू केली आहे. हेलिपॅड देखील सज्ज ठेवण्यात आले आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan हे उद्या दिनांक 9 ऑक्टोबर रोजी सकाळी 9:45 बीडमध्ये येणार आहेत. त्यानंतर 11 वाजता ते शासकीय विश्रामगृह येथे येणार असून त्या ठिकाणी ते नागरिकांशी संवाद साधणार असल्याची माहिती आहे. तर दुपारी 2 वाजेपर्यंत बीडमध्ये थांबणार असून त्यानंतर हेलिकॉप्टरने जालनाकडे रवाना होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. ओबीसी आरक्षणासाठी लढा देणारे प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यावर दिनांक 30/9/2024 रोजी पुण्यामध्ये जीवघेणा हल्ला करत विनाकारण बदनामी करण्याचा कट केल्याच्या निषेधार्थ ज्या समाजकंटकांनी हे कृत्य केले आहे त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी बीडच्या ओबीसी बांधवांतर्फे बीडचे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांना निवेदन देण्यात आले. यावेळी बीड शहरातील ओबीसी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. शाळेला गेलेली मुलगी घरी परत न आल्याने शोधाशोध करूनही सापडून न आल्यामुळे तिच्या पालकांनी पेठबीड पोलिसात तक्रार दिली आहे. आठवडाभरापूर्वी एक अल्पवयीन मुलगी शाळेत चालली म्हणून घरातून बाहेर पडली, परंतु त्यानंतर शाळेतून मुलगी शाळेत आली नसल्याचा फोन आला. त्यानंतर पालकांनी तिचा शोध सुरू केला, परंतु मुलगी कुठेही आढळून आली नाही. त्यामुळे पालकांनी पेठबीड पोलिसांकडे या प्रकरणी तक्रार दिली आहे. पोलिसांनी तपास सुरू केला असून बस स्टँड जवळील एका CCTVमध्ये एका रिक्षात सदरील मुलगी आणि 2 मुले चालले असल्याचे दिसून येत आहे.
या प्रकरणी पेठबीड पोलीस पुढील तपास करत आहेत. दरम्यान सदरील मुलीच्या पालकांनी व ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे बीड जिल्हा अध्यक्ष नितीन सोनवणे यांनी या प्रकरणातील आरोपींना तात्काळ अटक करावी अशी मागणी पोलिसांकडे केली आहे. रस्त्याने दुचाकीवरून जाणाऱ्या दाम्पत्यास एका दुचाकीवरून आलेल्या दोन तरुणांनी कट मारून खाली पाडत जखमी केले आणि त्यानंतर पुन्हा रुग्णालयात जाऊन जखमी दुचाकीस्वारासह त्यांच्या नातेवाईकांना 10 ते 12 अज्ञात गुंडांनी बेदम मारहाण केल्याचा प्रकार बीड शहरातील विवेकानंद हॉस्पिटलमध्ये सोमवार दिनांक 7 ऑक्टोबर रोजी सकाळी घडला होता. या प्रकरणी बीड शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी आरोपी निष्पन्न करत अवघ्या 24 तासात टोळक्यातील 4 गुंडांना बेड्या ठोकत चांगलीच अद्दल घडवली. रामेश्वर परमेश्वर कदम वय 36 वर्षे राहणार शिदोड तालुका बीड असे फिर्यादीचे नाव असून त्यांच्या पत्नी शहरातील एका खाजगी शोरूममध्ये नोकरी करतात. नेहमीप्रमाणे हे दाम्पत्य दुचाकीवरून बीडमध्ये आले असता त्या दोघांना मोंढा रोडवरील बिंदुसरा नदीच्या पुलावर असताना त्यांच्या दुचाकीला कट मारत खाली पाडून गंभीर जखमी केले. त्या ठिकाणी रामेश्वर कदम हे जखमी पत्नीला घेऊन शहरातील विवेकानंद हॉस्पिटलमध्ये भरती करण्यासाठी गेले. पत्नीला रुग्णालयात दाखल केल्यानंतर औषधी घेण्यासाठी ते खाली मेडिकलमध्ये गेले असता दुचाकीवर येऊन कट मारत खाली पाडणाऱ्या दोन अज्ञात तरुण त्यांच्यासोबत 10 ते 12 गुंड घेऊन आल्याचे दिसले. त्या टोळक्याने फिर्यादीस चापटाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यांना विरोध केला असता सलाईन लावण्याच्या रॉडने डोक्यात व नाकावर मारहाण करत गंभीर जखमी केले. त्यांचे भांडण सोडवण्यासाठी आलेल्या नातेवाईकांना देखील या टोळक्याने मारहाण केली. शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी रामेश्वर कदम यांच्या तक्रारीवरून 10 ते 12 अज्ञात गुंडाविरोधात जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी बीड शहर ठाण्यात गुन्हा दाखल केला. त्यानंतर पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विशंबर गोल्डे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शीतलकुमार बल्लाळ यांनी तपासाची चक्रे अत्यंत गतीने फिरवली. सहाय्यक पोलीस निरीक्षक बाबा राठोड, सहाय्यक फौजदार बाळासाहेब सिरसाट, पोलीस कॉन्स्टेबल अशफाक सय्यद, मनोज परजणे यांच्यासह इतर कर्मचाऱ्यांनी CCTV footage तपासून तर सायबर सेलचे विक्की सुरवसे यांनी तांत्रिक माहिती तपासून आरोपी निष्पन्न केले. आरोपींचा अवघ्या 24 तासात शोध घेत चौघांना बेड्या ठोकल्या तर उर्वरित आरोपींचा शोध सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले. हल्ला करणाऱ्या टोळक्यातील आनंद बाबूराव दहिवाळ, मंगलसिंग लक्ष्मणसिंग कपूर, आशिष सिंग किरण सिंग कपूर, संग्राम सिंग भारत सिंग कपूर सर्व राहणार नागोबा गल्ली पेठ बीड अशी 4 आरोपी अटक केले आहेत. तर सर्व आरोपींची ओळख पटली असून त्यातील काही आरोपी हे गुन्हेगारी पार्श्वभूमीचे आहेत. पेठ बीड भागात गुंडगिरी करत असल्याची माहिती समोर आली आहे.
पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांच्या आदेशाच्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक श्री उस्मान शेख, स्थानिक गुन्हे शाखा बीड यांनी दिनांक 8/10/2024 रोजी परळी शहरातील अवैध जुगाराच्या अड्ड्यांची गोपनीय बातमी काढून स्थानिक गुन्हे शाखेचे 4 वेगवेगळे पथके तयार करून त्यांना छापे टाकण्याचे आदेश दिले. त्यांनी परळी शहर व संभाजीनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत 4 ठिकाणी छापे टाकत संभाजीनगर परळी वैजनाथ हद्दीत रेल्वे स्टेशनजवळ कल्याण मटका जुगारावर छापा टाकून 2000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. मिलिंद नगर येथे पत्र्याच्या शेडमध्ये ऑनलाईन चक्रीच्या जुगारावर छापा टाकून 30,700 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. बस स्टँडच्या समोर मटका जुगार अड्ड्यावर छापा टाकून 14,200 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच बस स्टँडजवळील बेकायदेशीर ऑनलाईन बिंगो जुगारावर छापा टाकून 21,790 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला. एकंदरीत परळी शहरात अवैध धंद्याविरुद्ध एकूण 4 कारवाया केल्या असून त्यामध्ये एकूण 68,690 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, पोलीस निरीक्षक श्री उस्मान शेख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विघ्ने, श्रेणी उपनिरीक्षक हनुमान खेडकर, पोलीस हवालदार महेश जोगदंड, दीपक खांडेकर, तुषार गायकवाड, राहुल शिंदे, मारुती कांबळे, बाप्पासाहेब घोडके, बाळू सानप वडमारे यांनी केले आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.